Kokatnur, Saundatti, Jath यानंतर सगळ्यात मोठी रेणुका देवी म्हणजेच यल्लमा देवीची यात्रा भरते ती म्हणजे कासेगावात. देशभरातून हजारो तृतीय पंथ या कासेगावात दाखल होतात. तिथली परंपरा टिपायला मी निघालोय. पाहत राहा ALDM Cinevloge.
येलू माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड.
100 वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या यल्लम्मा देवीची यात्रा, गावाकडची संस्कृती जगासमोर दिसावी यासाठी मी यात्रेत आलोय. इथली यात्रा कॅप्चर करण्यात. प्रत्येक परंपरामध्ये असते एक स्टोरी, त्यात असतात लाखो लोकांच्या भावना, मग त्याच टिपाव म्हटलं. ह्या यात्रेत भाविक भक्त आणि विशेष करून देशभरातून हजारो तृतीयपंथी जगजोतनी ह्या एक दिवस ह्या यात्रेत एकत्र येत असतात. इथल्या परंपरेनुसार कमरेला लिंबाचा फाटा गुंडाळला जातो आणि नवस्फूर्तीसाठी लिंब बांधून देवीचे दर्शन इथं घेतलं जातं.
येलू माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड. तुळजापुराला गेली मी आंदा, लिंब नारळाचा केला म्या सौदा. मातापुराला गेली मी आंदा, लिंब नारळाचा केला म्या सौदा. आंबा माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड. येलू माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड.
मित्रांनो, देवीला मानाचा नैवेद्य आणला जातो. मंदिराच्या समोर खूप गर्दी आणि उजव्या साईडला देवीचे जग मांडले होते. मोठ्या भक्तिभावाने भाविक दर्शन घेत होते. पोलीस प्रशासन खूप कर्तव्य दक्षपणे आपली सेवा पार पाडली.
येलू माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड. तुळजापुराला गेली मी आंदा, लिंब नारळाचा केला म्या सौदा. मातापुराला गेली मी आंदा, लिंब नारळाचा केला म्या सौदा. आंबा माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड. येलू माझ्या काळजाचा गड गड गय, डोंगर चढताना पायरी अवघड.